हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये व आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ आहे मॉर्निंग रुटीनचा आणि सकाळी सकाळी सकाळ सकाळचा व्हिडिओ आहे. तर देवपूजा मी आधीच केली आहे, त्याची छोटीशी क्लिप मी तुमच्यासोबत इथं शेअर करते. तर सकाळी बाहेरचं वगैरे सगळं आवरून घेतलं, त्याच्यानंतर मग देवपूजा वगैरे करून घेतली. तर aanaa आले होते शिवला घेऊन जाण्यासाठी, तर इथं त्यांच्यासाठीच नाश्ता वगैरे बनवत होते, म्हणजे सगळ्यांसाठीच बनवत होते. तर पण त्यांना शुगर आहे, त्याच्यामुळे जास्त काही गोड खात नाहीत ते. तर मग शिरा कॅन्सल, शिरा फक्त साहेबांसाठी बनवला. आणि त्याच्यानंतर मग जे शेवया असतात ना आपल्या, गोड शेवया करतो आपण त्या, तर त्याच तिखट शेवया केल्या होत्या. मग तोच नाश्ता दिला त्यांना आणि सगळ्यांना बाकीच्यांना शेवया आणि थोडासा गोड शिरा असं सगळ्यांनी नाश्ता केला. मग तर इथं शिरा वगैरे बनवून झालता माझा आणि दिदू आहे ना एके साईडनी शेवया बनवत होत्या. तर आणि खूप छान, म्हणजे मी आधी नव्हते बनवलं कधी, कारण मुलं खात नाहीत तशा, त्याच्यामुळे मी कधी बनवलं नाही. पण जे आपल्या मॅगीच्या शेवया असतात, सॉरी मॅगीचा मसाला असतो ना, ते टाकून थोडंसं कांदा, टोमॅटो आणि लाल मिरची पावडर किंवा आपण जे दुसरे कोणते मसाले वापरतो ते असं वापरून जर त्यात बनवली ना तर खूप छान होती ती मॅगीच्या शेवया. तर त्यांनी इथं बनवली होती, त्यांच्या मम्मी बनवतात त्याच्यामुळे त्यांनी पण बनवली होती. तर खूप छान झाली होती. आणि तर आता उन्हाळा आहे तर कसं थोडंसं गरम, म्हणजे थोडंसं नाही खूपच गरम होतं, कारण आमच्या इकडे तर खूप उन्हाळा जाणवतो. त्यामुळे सकाळी कसं लवकर उठण्यात पण येतं आणि सकाळ सकाळ थंड पाण्याने आंघोळ केली की मग जरा बरं पण वाटतं. तर चला मग आता इथं मी पटपट आवरून घेते आणि शेजारी शिरा पण झाला आहे माझा आणि दिदू शेवया पण बनवत आहे. तर कुकरमध्ये मी मूग लावलेत शिजायला. मुगाची भाजी बनवायची पातळ, म्हणजे खूप पातळ नाही, थोडीशी अशी थोडीशी रसा करून अशी मुगाची भाजी बनवायची आहे. भाजून घेतले आधी मूग आणि मग नंतर कुकरला लावले. तर छान झाली होती भाजी पण मुगाची. तर चला मग आता मी पटपट आवरून घेते आणि सगळ्यांना नाश्ता पण देते आणि मग बोलते तुमच्यासोबत. झाला होता सगळा आणि स्वयंपाक पण करायचा होता मला. तर डबा द्यायचा आहे ना साहेबांचा, त्याच्यामुळे स्वयंपाक पण करायचा आहे. तर इथं शिरा वगैरे मी दिला साहेबांना. त्याच्यानंतर मग ही जी आपली मॅगी ना ती झाल्याच्यानंतर मग सगळ्यांना खायला दिली. तर खूप छान झाली होती, मस्त लागत होती टेस्टला पण. आणि त्याच्यानंतर मग बाकीचे सगळे कामं आवरले. तर नंतर काय मी व्हिडिओ शूटच केला नाही आणि कपडे भांडे किचन वगैरे राहिलं होतं माझं, ते सगळं आवरिलं. पुन्हा फरशी वगैरे आणि दुपारचे जेवणं वगैरे सगळं केलं, थोड्या वेळ आराम केला. आणि आत्ता वाजले संध्याकाळचे 7, तर 7 साडेसात झाले असतील बहुतेक, मी काय बघितले नाही. तर आत्ता इथं मी भाजी बनवते, सॉरी भाकरी बनवते आणि साईडला आहे ना दिदूंना भाजी थोडीशी वेगळी करायची सांगितली आणि दोघींच्या मस्त गप्पा चालल्या आहे. म्हणजे कसं गप्पा मारण्यात आणि गप्पा मारता मारता स्वयंपाक करण्यात वेळ पण निघून जातो आणि पटकन स्वयंपाक पण होऊन जातो. तर इथं मस्त दोघी गप्पा मारत होतो आणि त्यांना म्हटलं थोडीशी भाजी पिवळी पडली होती, मेथीची भाजी करायची होती ती, तर त्यांना म्हटलं त्यातली पिवळी पिवळी भाजी आहे ना थोडीशी काढून टाका, म्हणजे दुसरी आपल्याला जी चांगली भाजी आहे ना तेवढीच घ्या. मग तोपर्यंत मी भाकरी बनवते आणि नंतर मग भाजी बनवता येईल. आणि राहिले भांडे पण आहे स्वयंपाकाचे, डबा वगैरे साहेबांचा, तर ते पण घासून घेते म्हटलं, तोपर्यंत तुम्ही मग भाजी टाका. तर असं इथं आमचं चाललं होतं बोलणं. आणि जास्त तर बाहेरचंच म्हणजे खूप अशा गप्पा असतात आमच्या चालू, कारण मला पण घरात दुसरं कुणी नसतं इतकं बोलायला. म्हणजे शाश्वती शिवाय आहे पण एवढं काय अजून ते लहान आहेत, त्यांना एवढं काही माहीत म्हणजे बऱ्याचशा गोष्टी त्यांना एवढं काही अजून माहीत नाहीत. त्याच्यामुळे दिदू कशा माझ्या आता वयात आल्यावर कशा मुली एकमेकीला तसं सगळं मनातलं वगैरे सांगतात आणि बोलतात पण. तर चला मग आता इथं मी संध्याकाळसाठी जेवणात भाकरी आणि भाजी बनवते. तर 2 भाकरी बनवल्या, दुपारच्या 2 चपात्या पण आहे आणि भांडे बघा किती साचले आहेत. तर आता भाजी वगैरे धुवून देते त्यांना व्यवस्थित. आधी नळाच्या पाण्याने धुते आणि त्याच्यानंतर मग माठातल्या पाण्याने धुते. पण कसं आहे, नळाच्या पाण्याने जर धुतलं ना तर मग एवढं माठातलं पाणी नासत नाही. तर त्याच्यामुळे मग आधी नळाच्या पाण्याने खळाखळा छान अशी धुवून घेते, मग नंतर माठातल्या पाण्याने एकदा दोनदा धुतली की झालं. तर चला मग इथं त्यांना भाजी वगैरे धुवून देते आणि त्यांनाच म्हणते भाजी बनवा म्हणून. तर त्या म्हटल्या हो ठीक आहे मामी, मी बनवते भाजी, तुम्ही बाकीचं काम करा. तर भांडे होते भरपूर आणि फ्रीजमध्ये बाटल्या वगैरे ठेवतो, तर त्या बाटल्या पण घासायच्या होत्या, तर त्या पण घासून घेते, बाकीचं आवरून घेते सगळं आता. तर पहिले भांडेच घासायचे कारण खूप मोठे भांडे पडले आणि भाजी होईपर्यंत बसून राहण्यापेक्षा म्हटलं आपलं भांडे घासून घ्यावं. आणि आता घरात पण आहे ना असं खूप गरम होतं, उभं राहत नाही, उष्णतेमुळे खूप त्रास होतो. पण संध्याकाळी तर स्वयंपाक बनवावाच लागतो. एक तर उन्हाळ्याचं आहे ना खाऊ पण वाटत नाही आणि ते शिळं वगैरे तर बिलकुल खाऊ नाही वाटत. सकाळचं संध्याकाळी आणि संध्याकाळचं दुसऱ्या दिवशी सकाळी असं बिलकुल खाऊ वाटत नाही. त्याच्यामुळे दोन्ही टायमाला हे ताजं ताजं बनवावं लागतं आणि ते गरम असतानाच खावं लागतं, तेव्हा ते कुठं चांगलं लागतं. तर त्यांना मी भाजी वगैरे धुवून दिली आणि बॉटल वगैरे घासून घेतल्या. त्याच्यानंतर म्हटलं पहिले बॉटल वगैरे भरून घ्यावं, बॉटल वगैरे भरून घ्यावं आणि नंतर मग भांडे वगैरे घासावेत. तर तुम्हाला दिसत असेल समोर भरपूर असे भांडे पडलेले आणि इथं दिदू भाजी बनवताय मेथीची. तर चला मग आता मी पटपट पटपट भांडे घासून घेते, त्याच्यानंतर जेवणं पण करायचे आणि परत जेवल्याचे भांडे मग तर काय मी घासणार नाही, तसेच ठेवीन. तर जेवण वगैरे झाले आमचे. त्याच्यानंतर मग मस्त असं भांडे वगैरे राहिलेले सगळे घासून घेतले. आणि इथं सॉरी, व्हिडिओ कसा आदल्या दिवशीचा असल्यामुळे थोडंसं बोलण्यात मिस्टेक होती बरं का, पण प्लीज तुम्ही समजून घ्या, कारण जेवणं झाले नाही, मी भांडे घासले आणि किचन वाटा पूर्ण पुसून घेतला आणि भाजी बघा अजून होती आहे. तर म्हटलं तोपर्यंत सगळं किचन वगैरे आवरून घ्यावं. तर इथं मी भाजी हलवत होते आणि दिदू माझ्याशी गप्पा मारत होत्या.
तर जेवायचं अजून बाकी, आमचं जेवण वगैरे व्हायचं आहे. तर आत्ता बघा जेवण वगैरे झालं आणि ह्या पिलो कवर धुतल्या होत्या ह्या बेडवर मधल्या, म्हणजे दोन्ही पण बेडवरच्या, तिन्ही पण बेडवरच्या धुतल्या होत्या, पण त्या म्हटल्यानंतर घालता येईल. तर ह्या आधी इकडे साहेब झोपतात, त्याच्यामुळे मग ह्या आधी घालून घेतल्या आणि त्याचा व्हिडिओ काय मी शेअर करणार नाही, कारण मागच केला होता. तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.